नमस्ते, मी आप्पासाहेब विठोबा पुकळे, राहणार म्हसवड. परवा दिनांक 30 रोजी माझी मुख्यमंत्री माझी ladaki bahin या योजनेच्या man khatav विधानसभा मतदारसंघातील अध्यक्षपदी नियुक्तीचे पत्र नुकतेच मला मिळाले. या नियुक्ती संदर्भात प्रथम या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे साहेब, दुसरे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, तसेच या man khatav विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय jaykumar gore भाऊ, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई, तसेच आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय जानकर साहेब व आमचे नेते जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या माध्यमातून मला मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजना या योजनेचे अध्यक्षपद दिल्याबद्दल मी प्रथम सर्व मंडळीचं व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी प्रथम त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं आभार मानतो की त्यांनी मला या पदावर काम करण्याची संधी दिली. वास्तविक पाहता मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजना ही महाराष्ट्र शासनाच्या महिलांसाठी एक अतिउत्तम म्हणजे चांगली गरजू महिलांना व सर्व ज्या क्रायटेरियाप्रमाणे बसणाऱ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. वास्तविक पाहता या योजनेसाठी महाराष्ट्रात बऱ्याचपैकी या स्थानिक आमदार जे विद्यमान आमदार असतात त्या योजनेचे अध्यक्ष आहेत, परंतु या मतदारसंघाचे आमदार माननीय jaykumar gore यांनी महायुतीच्या माध्यमातून व जानकर साहेबांच्या माध्यमातून मला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे असे खूप खूप आभार मानतो व या योजना जास्तीत जास्त या man khatav मतदारसंघातील महिलांच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम व या कमिटीमध्ये असणारे सदस्य, सर्व सदस्य, या कमिटीचे असणारे सचिव या सर्वांना सोबत घेऊन जास्तीत जास्त महिलांना कसं लाभ करून देता येईल, एकही महिला या योजनेपासून वंचित न राहता पूर्ण क्षमतेने काम करून त्यासोबत आमचे असणारे सर्व पदाधिकारी व सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी यांना सोबत घेऊन विश्वासात घेऊन आपण काम करूया, हीच मी आपण सर्वांना विनंती करतो. आणि मला ज्या ज्या लोकांनी निवड झाल्याबद्दल मला शुभेच्छा दिल्या, सर्वांनी माझं अभिनंदन केलं, त्या सर्व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वांचं मी असे अभिनंदन केल्याबद्दल सर्वांचे असे खूप खूप आभार, मनापासून धन्यवाद देतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.